हॅलो मंडळी, स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज सोमवार आहे, म्हणजे आजपासूनच श्रावणी सोमवार सुरू झाला आहे आणि आपल्या इथं श्रावण महिनासुद्धा आजपासूनच सुरू आहे आणि पहिला सोमवार पडला आहे. तर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवार पकडले असतील आणि मी सुद्धा श्रावण महिन्यातील सोमवार पकडला आहे, म्हणजे आज माझा पण उपवास आहे. आणि आज मी ही साडी घातली, तुम्ही पाहू शकता, कारण आज श्रावण सुरू झाला आहे आणि म्हणून म्हटलं आज साडी घालावा, म्हणून मी आज ही साडी घातली आहे. तर मी माझ्या नवऱ्याची वाट पाहत होती जेव फराळ करण्यासाठी, म्हणजे तर तर अजून काही आले नाही, तर येतीलच. आणि आपला दुसरा विषय असा आहे की डब्यांचं काय झालं बाबा, डब्यांबद्दल मी आता का नाही बोलत, तर डबे आपले चालू आहेत आणि सकाळी मला डबे पण करावं लागतात. आणि आजपासून तर त्या म्हणजे ज्यांचे डबे चालू आहेत त्यांना श्रावण सोमवार वगैरे काही नाही, त्यांच्या इकडं तर श्रावण सोमवार पाठीमागं पंधरा दिवस झाले श्रावण सुरू होऊन, त्यामुळे ते काही हे उपवास पकडत नाही. त्यांच्यासाठी मी सकाळी भाजी केली होती, फ्लावर फ्लावर आणि चपाती केली होती, कारण ते डब्बा घेऊन जातात आणि डब्बा घेऊन झाल्या गेल्यावर आपल्याला त्यांचं हे पडत नाही. तर आता संध्याकाळी पुन्हा त्यांचं जेवण आहे. डब्बे असतातच, म्हणजे डब्बे नाही असं नाही, डब्बे तर असतातच, कारण आपण जे काम चालू केलं आहे ते बंद नाही होणार लगेच. पाहू आता कधी बंद होईल ते नाही सांगता येणार, पण सध्या तरी डब्बे माझे चालू आहेत. आणि डब्बे मी कितीला केलेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक डबा मी सत्तर रुपयाला केला आहे रेग्युलर, म्हणजे कधी कधी जर एखादा कधी बाहेरचा डब्बा आला बाबा का इथं डब्बे चालू आहेत म्हणून पाहिजे आम्हाला, तर एक डबा सत्तर रुपयाला. आणि कधी पण तुम्ही एव्हरी डे कधी पण या तुम्ही, तुम्हाला सत्तर रुपयालाच भेटेल. आणि असे डब्बे आहेत साठ रुपये, तर दहा रुपये कमी केलेत रेग्युलरमध्ये. आणि जर तुम्हाला अर्जंटमध्ये पाहिजे तर तुम्हाला सत्तर रुपये द्यावे लागतील. तर आणि डब्याच्या ह्याच्यामध्ये मी जेवण पण फिक्स केलं आहे. आता आपल्या घरी नॉनव्हेज ज्यांचे आत्ता सध्या माझ्याकडे डब्बे आहेत ते नॉनव्हेज तर खातच नाही, अंडं खातात फक्त बरं का, म्हणजे मटण वगैरे ते खात नाही, त्यांना ते खाल्लं नाही कधी, पण ते अंडे वगैरे खातात. आणि मग हप्त्यातून एकदा आपल्या घरी अंड्याची भाजी असते, आपल्या घरी कढी असते, फ्लावर असे म्हणजे जेवढे भाजीपाला असतं सगळं असतं, आणि कडधान्य पण असतं, म्हणजे आणि डाळ पण असते. तर असं आपल्या जेवणामध्ये असतं. तर ज्यांना ज्यांना आमच्या इथले जे लोक आहेत, जे कंपनीत कामाला जातात, जर त्यांनाही माझ्याकडे डबे वगैरे लावायचे असतील तर नक्की लावा. तुमच्यासाठी सत्तर रुपये जर तुम्हाला एका दिवसासाठी पाहिजे तर सत्तर रुपये आहे. आणि तुम्हाला तुम्हाला रेग्युलर डबा पाहिजे म्हणजे रोज डबा पाहिजे तर तुम्हाला साठ रुपये द्यावे लागतील रोज डबा म्हटला तर. आणि डब्यासाठी येईल तुम्हाला पाच चपात्या जर तुम्ही भात नसाल खात तर, आणि भात जर खात असाल तर तुम्हाला चार चपात्या, एक भाजी आणि वरण म्हणजे ते डाळ, एक भाजी सुकी भाजी आणि डाळ आणि भात आणि चार चपात्या, एवढं साठ रुपयामध्ये जेवण आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की डबे ऑर्डर करा. आणि म्हणजे आमच्याच इथले लोक म्हणते, कारण आमच्या इथं भरपूर कंपन्या आहे, तुम्हाला माहीत असेल. आणि माझ्या इथल्यांना तर माहिती आहे इथं किती कंपन्या आहेत. तिथं रोज रोज म्हणजे जर कंपनीचं जेवण नसेल तर ते लोक डब्बेच लागतात त्यांना. गेटच्या बाहेरसुद्धा डब्बेच चालू असतात त्यांचे. तर कधी कधी लोक सकाळी उठून डबे नाही घेऊन जाऊ शकत, त्यांच्यासाठी माझा डब्याचा व्यवसाय चांगला आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.